श्री अरण्य ऋषी श्री मारुतीराव भुजंगराव चित्तमपल्ली यांचे अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी आठ वाजण्याच्या सुमारास वयाच्या चौऱ्याण्णव्या वर्षी वृद्धापकाळाने निधन झाले होते एकोणीस जून दोन हजार पंचवीस रोजी अक्कलकोट रोडवरील सूतमिल हेरिटेज मणिधारी एम्पायर सोसायटी येथील निवासस्थानापासून त्यांची अंत्ययात्रा निघाली त्यांच्यावर रूपाभवानी मंदिराजवळील हिंदू स्मशानभूमी येथे शासकीय ये इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले यावेळी पोलीस विभागाच्या वतीने बंदुकीच्या तीन फैरी हवेत झाडून श्री चित्तमपल्ली यांना मानवंदना देण्यात आली यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी पद्मश्री मारुती चित्तमपल्ली यांच्या पार्थिवावर पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली वाहिली जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद पोलीस आयुक्त एम राजकुमार व उपस्थित लोकप्रतिनिधी यांनी श्री चित्तमपल्ली यांच्या पार्थिवावर पुष्पचक्र वाहिले व वा दर्शन घेतले पद्मश्री मारुती चित्तमपल्ली हे सोलापूरचं भूषण तर आहेच आहे पण अख्या भारत देशाचं भूषण ते होते आपलं उभी हयात त्यांनी वन्यजीव वन्य प्राणी यावर उभे आयुष्यभर अभ्यास केला त्याच्यावर खूप मोठं साहित्य ही त्यांनी लिहिलं आणि निसर्गावर वन्यजीव पक्ष्यांच्यावर प्राण्यांच्यावर जीवापाठ प्रेम करणारा आणि त्या निसर्गात राहून अनेक त्यांनी सेवाही केली प्रशासकीय सेवा केली ती सेवा देत असताना त्यांनी जे प्राण्यावर निसर्गावर प्रेम केलं आणि ते सगळ्या जगाच्या समोर साहित्याच्या रूपाने त्यांनी मांडलं आणि याचा आपण सगळेजण साक्षीदार आहोत आपल्या शहराचं ते, ते, ते वैभव होते आणि माझं तर त्यांची भेट झाली होती त्यांना पद्मश्री पुरस्कार मिळाला मी त्यांना भेटण्यासाठी गेलो होतो मला प्राण्यांची भाषा करणारा एकमेव असा हा दृष्टा समाजकारणी होता आणि आज त्यांचं दुःखद निधन झालेलं आहे सोलापूर वासियांना आपल्या सगळ्यांना वा अतिवारस दुःख झालेलं आहे मी महाराष्ट्र सरकारच्या वतीनं भारत सरकारच्या वतीनं आणि आपल्या तमाम जनतेच्या वतीनं त्यांच्या शांती लाभो अशा पद्धतीची प्रार्थना परमेश्वराकडे करतो त्यांच्या स्मृती त्यांच्या कार्यातनं त्यांच्या साहित्यातनं त्यांच्या वन्यजीवावर असलेल्या आपल्यात राहतील अशा पद्धतीच्या दोन महिन्यांपूर्वीच त्यांना पद्मेश्वरन सन्मानित करण्यात आलं त्यानंतर दोनच महिन्यात त्यांचं दुर्दैवी खरंच सरकारनं त्यांचं जे कार्य आहे त्या कार्याचा गौरव म्हणून पद्मश्री पुरस्काराने त्यांना गौरवार्थित केलं केलं होतं आणि ते हयात असताना त्यांना पद्मश्री पुरस्कार मिळालेला होता त्यांच्या कार्याचं खूप मोठं कौतुक या निमित्तानं झालेलं होतं आज आपण सगळेजण बघतो की निसर्गाशी एवढं जवळचं मात्र असणारा आपल्यातला एक निसर्गप्रेमी एक थोर साहित्य थोर विचारवंत त्यांच्या बाबतीत बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व बेलायकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद